रामकृष्णहरी. आजच्या या भागामध्ये अक्षय तृतीया माहिती, महत्त्व, वैशाख महिन्या महिन्याची कथा, काय करू नये आणि काय करावे ही माहिती आपण या भागामध्ये पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात काही ना काही सण असतोच. आजपासून अमांत पक्ष प्र प्रमाणे म्हणजे अमावस्येला महिना संपतो आणि ही प्रथा आपण दक्षिण भारतात पाळतो. त्याप्रमाणे वैशाख महिना सुरू झाला. उत्तर भारतीय पंचांगप्रमाणे वैशाख महिना सुरू होऊन वैशाख महिन्यात शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असे संबोधन आहे. या अक्षय तृतीयेचे महत्त्व अपार सांगितलेले आहे. अक्षय तृतीयाला एवढे महत्त्व का आले असावे हे आज आपण बघूया. सर्वप्रथम लक्षात घ्या, आपल्या चार युगे आहेत, म्हणजे सत्ययुग, द्वापारयुग, कलियुग, त्रेतायुग. या युग सुरू होण्याच्या विशिष्ट तिथी आहेत आणि त्याशिवाय कल्प सुरू होण्याच्या पण काही तिथी आहेत. त्याप्रमाणे अक्षय तृतीया ही कल्प सुरू होण्याची तिथी आहे. एका कल्पामध्ये अनेक महायुग म्हणजे चारी युग होऊन जातात. काही मत मतानुसार त्रेतायुग सुरू होण्याची तिथी ही अक्षय तृतीया आहे. त्याशिवाय मानवाला जे अन्नधान्य लागते त्याची देवी अन्नपूर्णा आणि त्या अन्नपूर्णा जगदंबेचा प्रगट दिन म्हणजेच अक्षय तृतीया. वैष्णव धर्माप्रमाणे विद्येचे आणि श्रीविद्यामधील हयग्रीव संप्रद संप्रदायाचे आद्य दैवत जे संपूर्ण ज्ञान देवता यांचे मानले जाते, हयग्रीव भगवंताची जयंती म्हणजेच अक्षय तृतीया. आता वैशाख महिन्यातील काय कामे करावीत ज्याने चांगले फळ मिळते व पापांपासून मुक्ती मिळते. या महिन्यात सूर्योदयापूर्वी उठून पवित्र गंगा नदीत स्नान केल्यास सर्व पापांचा नाश होतो. कारण जर तुम्हाला नदीत स्नान करता येत नसेल तर घरात स्नान करताना गंगाजल ओतून स्नान करावे किंवा गाईचे मूत्र टाकले तरी चालेल आणि तेही काही नसेल तर फक्त गंगाजीचे नाव घेऊन स्नान केले तरी चालेल. गंगा आहे, यमुना आहे, गोदावरी, सिंधू, कावेरी, शरयू अशा प्रकारे स्नान केले जाते. केवळ गंगेचे स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते, आरोग्याची प्राप्ती होते. आणि या वैशाख महिन्यात स्नान करण्याबरोबरच दानही केले पाहिजे. भगवान विष्णूसोबत लक्ष्मीची पूजाही केली पाहिजे. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासणार नाही आणि त्यानुसार धान्य, फळं, दूध, पोशाख आदीचे दान करता येईल. एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला अन अन्नदान दिले जाऊ शकते, ब्राह्मणांना जेवण दिले जाऊ शकते आणि अशा प्रकारे दान केल्याने लक्की नक्कीच लाभ मिळतो. आपण जे कमावतो ते देखील शुद्ध होते. सूर्यनारायण देवाला अर्घ्य जरूर द्या. भगवान सूर्यनारायणाच्या कृपेने तुमची सुटका होईल. तांब्याच्या एका पिशवीत एक चिमटी तांदळाची घालून अर्धा लाल पुष्प दिला जातो. जर लाल पुष्प घालून सूर्यनारायण देवाने सांगितल्याप्रमाणे मंत्र जपता येत नसेल तर गाय गायत्री मंत्रही जपला जाऊ शकतो. सूर्यनारायणाचा कोणताही मंत्र तुम्ही जपू शकता. भगवान सूर्यनारायण देवाच्या कृपेने जीवनात यश, कीर्ती, धन, वैभव प्राप्त होते. भगवान नारायणाचे एक रूप म्हणजे सूर्यनारायणाचे पालन करणारे पिता आणि महाकाल. आपल्या सर्वांच्या साक्षीने सूर्यनारायण देव देवतेप्रमाणे प्रत्यक्ष आपल्या नजरेसमोर येतील आणि त्या दिवशी ओम सूर्याय नमः भगवान सूर्यनारायण देवाच्या नावाचा जप करून अर्धवेळ प्रार्थना केल्यास लाभ प्राप्त होतो. आई तुळशीच्या पूजेचेही महत्त्व खूप आहे. भगवान विष्णूला प्रिय असणाऱ्या तुळशीला जर भोग अर्पण करून पूजा अर्चना केली तर ते शुभ मानले जाते. माता तुळशीच्या कृपेने घरात सकारात्मक शक्तीचा प्रभाव राहो आणि घरात सदस्यांमध्ये शांतता राहो, आरोग्य प्राप्त व्हावे. जर कोणाची वाईट नजर असेल तर ती माता तुळशी आधी घेते आणि जेव्हा तुळशी सुकते तेव्हा समजते की आपल्या घरातील तुळस आईने आपल्यावरती आलेली संकटं तिच्या डोक्यावरती घेतलेली आहेत. तुळशी माताजींनी ती तुळशी सुकवून तिला अर्पण करावी आणि नवीन तुळशीवादी घ्यावेत. वैशाख महिन्यात तुळशीची लागवड करणे देखील शुभ मानले जाते. या व्यतिरिक्त भगवान नारायण यांना आवडणाऱ्या पिंपळाच्या झाडाची पूजा देखील केली पाहिजे. देवी देवतेचे निवासस्थान पितृदेवाचेही वास मानला जातो. पिपरा नाथाडमध्ये पाणी अवश्य अर्पण करावे आणि सायंकाळच्या वेळी सरसोच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. धर्मग्रंथानुसार वैशाख महिन्यात पितृनिमित्त जर अर्पण श्राद्ध केले तर लाभ प्राप्त होतो. पित्याच्या आत्म्याला शांती लाभो, घरात सुखसमृद्धी लाभो. जर तुमच्या घरात आसपास मंदिर मंदिर असेल तर शिवलिंगावरती एक लहान भांडे ठेवा आणि जर पाण्याने भरलेली असेल किंवा शिवलिंगावर पाणी टपकत असेल तर मातीची, बिडाची अशा प्रकारचे भांडे घेऊन जर शिवजींच्या मंदिरात दान केले तर ते भांडे पाण्याने भरलेले असावे आणि अशा प्रकारे सुदान दिल्याने भगवान महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करतात. या महिन्यात भगवान विष्णूंना जास्तीत जास्त नाव घेतले तर आपल्या सर्व पापांचे हरण होते. या महिन्यात सर्व क्लेश, दुःख, दारिद्र्य आणि सर्व पापांचा नाश करणाऱ्या भगवान विष्णूंचे एक नाव हरीश हे सार्थक होते. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम वाचून ऐकणे आणि एकादशी व्रत केल्याने या महिन्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला मिळेल. या वैशाख महिन्यात आपण काय करू नये हे जाणून घेऊया. वैशाख महिन्यात प्रचंड उष्णता असते. उन्हाळ्याच्या सुटकेसाठी या वैशाख महिन्यात खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. या महिन्यात जास्त तळलेले पदार्थ खाऊ नये, कारण उष्ण वातावरणात जर तुमच्या शरीरातही उष्णता निर्माण झाली तर तुमचे आरोग्य बिघडू शकते. याशिवाय रात्री उशिरापर्यंत जागे राहणे टाळावे. पहाटे उठून पहाटे लवकर उठावे. जे लोक कोणत्याही महिन्यात व्रत <clears throat> करतात त्यांनी संयमाने मर्यादित जीवन जगले पाहिजे. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल. जर शक्य असेल तर वैशाख महिन्यात फक्त एकदाच जेवण करावे, कारण उन्हाळ्यात आपली पचनशक्ती थोडी कमी होते. सूर्यास्तानंतर जेवण करू नये. वैशाख महिन्यातील ब्रह्माजींनी सर्व महिन्यात उत्तम अशा सिद्धी प्राप्त केलेल्या आहेत. आपण आपल्या कामाला प्राधान्य दिले पाहिजे. या वैशाख महिन्यामध्ये सर्व देवतांची पूजा, जसे विद्यामध्ये वेदविद्या, मंत्रांमध्ये प्रणव, कल्पवृक्षात धेनू, कामधेनूमध्ये गाय, भगवान श्रीहरी विष्णू, वर्णात ब्राह्मण आणि प्रिय वस्तूंमध्ये प्राणनद्यांमध्ये गंगा. या विशेष ब्रह्मचक्रात धातूमध्ये सुवर्णात सुवर्ण वैष्णवात महादेव आणि रत्नांमध्ये कौस्तुभ मानले जातात. त्याचप्रमाणे साधनांचा अद्भुत महिमा हा तेजस्वी वैशाख महिमा उत्तमात उत्तम आहे. संसारामध्ये यासारखे भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कोणताही महिना नाही आणि जे लोक श्रीहरी विष्णूंचे दर्शन घेतात त्यांच्या सर्व सर्व पापांचा नाश होतो. आता आपण पौराणिक कथा पाहणार आहोत. श्रीकृष्ण यांनी एक अक्षय पात्र भेट स्वरूप दिले होते आणि हे असे पात्र जे कधीही रिकामं राहत नव्हतं आणि यामुळे पांडवांना कधीच अन्नाची कमतरता भासली नाही. यात भरपूर अन्न प्राप्त होत होतं. श्रीकृष्णाशी निगडीत अजून एका कथेनुसार श्रीकृष्णाचे बालमित्र सुदामा याच दिवशी कृष्णाच्या दारी त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदतीसाठी पोहोचले होते. त्यांनी भेटस्वरूप कृष्णाला केवळ मुठभर पोहे दिले होते. श्रीकृष्णाला भेटल्यानंतर सुदामाला संकोच वाटत होता, तरी श्रीकृष्णाने सुदाम्याचे मुठभर पोहे चव घेत खाल्ले. सुदामा श्रीकृष्णाचे अतिथी म्हणून श्रीकृष्णाने त्यांचा भव्य आदर सत्कार केला. असा सन्मान बघून सुदामा प्रसन्न झाले, परंतु कृष्णाकडे मदत मागणे त्यांना योग्य वाटले नाही आणि ते काही न सांगता तिथून आपल्या घराकडे निघून गेले. परंतु सुदामा जेव्हा घरी पोहोचला तेव्हा हैराण झाला, कारण त्याच्या तुटलेल्या झोपडीऐवजी तेथे भव्य महाल होता आणि पत्नी, मुलं नवीन वस्त्रभूषणे सुसज्ज घालून तयार होते. सुदामाला कळून आलं की त्यांच्या बालमित्र श्रीकृष्णांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला हे सर्व मिळालेले आहे आणि याच कारणामुळे अक्षय तृतीयेला धनसंपत्ती लाभ याने जोडून बघितले जाते. आता आपण हयग्रीवची कथा पाहणार आहोत. जम्मू काश्मीरमध्ये भगवान हयग्रीव यांचे आजही एक खूप सुंदर मंदिर आहे. वैष्णव संप्रदायामध्ये आजही भगवान हयग्रीव यांना खूप मानतात. श्रीविद्यामध्ये तर एक प्रमुख संप्रदाय यांचा आहे. त्याशिवाय बद्रीनारायण येथे ज्या नर आणि नारायण या जोड देवतांचे मंदिर आहे त्या नर आणि नारायण यांची जयंतीच आज असते. इतकेच नव्हे तर आज बद्रीनारायण या प्रमुख धामाचे दरवाजे अक्षय तृतीयेला सहा महिन्यांनी उघडतात. भगवती गंगा आणि पृथ्वीवर अवतरण हे अक्षय तृतीयेलाच झाले आहे. वृंदावनामध्ये अत्यंत प्रसिद्ध अशा बांकेबिहारी मंदिरात केवळ आजच्याच दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेलाच भगवंताचे चरणदर्शन होत असते आणि इतर तीनशे चौसष्ट दिवस चरणदर्शन होत नाही. द्वापारयुगमध्ये अर्जुन हा नरदेवाचा अवतार मानला गेला आणि भगवान कृष्ण हेच नारायण होते. भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला सांगितले होते की जी व्यक्ती अक्षय तृतीयेला गंगा स्नान करते, आपल्या पूर्वजानिमित्त श्राद्ध तर्पण करतात, त्या व्यक्तींना सर्व पुण्य अक्षय राहते. अष्टचिरंजीवमधील अत्यंत प्रसिद्ध महापराक्रमी आजही क्वचित प्रसंगी काही लोकांना दर्शन देणारे ठरतात. भगवान भार्गव परशुराम यांची पण जयंती. भगवान परशुराम हे दत्तप्रभूंचे अत्यंत प्रिय शिष्य. दशमहाविद्यामधील दहा दहाच्या दहा महाविद्यांचे प्रथम आचार्य हे भगवान भार्गव परशुरामच आहेत, ज्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून परत कश्यप ऋषींना दान दिली आणि त्यानंतर दान दिलेल्या वस्तूंचा उपभोग घेऊ नये म्हणून केवळ परशुच्या साह्याने कोकणपासून केरळपर्यंत प्रदेश निर्माण केला. असा महान पराक्रमी चिरंजीवी भगवान परशुराम यांचा पण अक्षय तृतीया हा प्रगट दिवस. श्री महाविद्यांमध्ये भगवान भार्गव परशुराम याचा यांचासुद्धा एक मोठा संप्रदाय आहे. पाचवा वेद म्हणवला जाणारा हिंदू धर्मातील आणि इतिहासातील पहिला ग्रंथ महाभारत. या ग्रंथाच्या लिखाणाची सुरुवात ही अक्षय तृतीयेला झाली. भगवान वेदव्यास यांना सांगत गेले हे सांगत गेले आणि गणपती बाप्पा लिहित गेले. त्यानंतर एक अत्यंत क्रांतिकारी संत ज्यांनी वीरशैव लिंगायत धर्माला अत्यंत उज्ज्वल दिशा दिली ते म्हणजे महात्मा बसवेश्वर यांची पण जयंती. काहींच्या मतानुसार परमपूज्य पूजनीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म अक्षय तृतीयेलाच झाला. या बाबतीत बरेच मतमतांतरे आहेत. असो, एकंदरीत अक्षय तृतीया ही तिथी हिंदू धर्मात अत्यंत श्रेष्ठ आहे आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. केवळ हिंदू धर्मात किंवा लिंगायत संप्रदायात श्रेष्ठ ही तिथी आहे का, तर जैन धर्मात सुद्धा या तिथीचे खूप महत्त्व आहे. जैन धर्मात पहिले तीर्थकार ऋषभदेव यांना वर्षभराचा उपवास घडला होता आणि त्याचे पारणे हे अक्षय तृतीयेच्या दिवशी उसाच्या रसाने झाले होते. म्हणून जैन धर्मात आजही अक्षय तृतीयेचे अपार महत्त्व आहे. बौद्ध धर्मात सुद्धा आखाजींचे महत्त्व सांगितलेले आहे. इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की ऋषभदेव यांचा उल्लेख श्रीमद भागवतमध्ये आहे आणि श्रीमद भागवतानुसार जे चोवीस अवतार आहेत त्यात ऋषभदेव पण आहेत. स्त्रियांच्या दृष्टीने जी चैत्रगौरीची स्थापना झालेली असते आणि स्त्रिया हळदी कुंकूसाठी बोलवत असतात, अक्षय तृतीया हा शेवटचा दिवस असतो. श्री गजानन विजय या ग्रंथात अक्षय तृतीये विषयक एक सुंदर सत्यकथा आलेली आहे. अशा प्रकारे या सणाचे हिंदू, जैन, बौद्ध या सर्व धर्मांमध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि ज्योतिषशास्त्रदृष्ट्या अत्यधिक महत्त्व आहे. आता पाहूया आपण या दिवशी नेमके काय काय करावे. ज्यांना भगवती गंगामध्ये स्नान करणे शक्य आहे त्यांनी अवश्य गंगा स्नान करावे आणि ज्यांना प्रत्यक्ष गंगा स्नान शक्य नाही त्यांनी गावातील नदीत गंगेचं आवाहन करून स्नान करावे आणि ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी घरी स्नानाच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून त्याने स्नान करावे. त्यानंतर ब्राह्मणा ब्राह्मणांना सातुदान, पादत्राणे म्हणजे बूट, चप्पल, पाण्याचा घडा, आंब्याचं फळ अवश्य दान द्यावे. माध्यान्ह समयी आपल्या पूर्वजांसाठी अवश्य तर्पण करावे आणि अन्नदान करावे. या दिवशी केलेली गुंतवणूक अक्षय राहत असल्यामुळे सोने, चांदी, जमीन, जुमला इत्यादीमध्ये गुंतवणूक करावी. नवीन शस्त्रसुद्धा विकत घेऊ शकता किंवा नवीन वस्त्र अलंकार विकत घ्यावे. भारतामधील विविध प्रांतांमध्ये काही काही ठिकाणी भिन्न प्रथा आहेत, पण सण मात्र जोरात साजरा होतो तो जगन्नाथपुरीमध्ये बलराम पूजन.
विशेष करून होते आणि तिकडचा शेतकरी वर्ग बलरामाची पूजा करतो. बंगालमध्ये बंगाली पंचांगाप्रमाणे अक्षय तृतीयापासून नवीन वह्या खरेदी करतात. आपल्या धर्माची हीच खासियत आहे की भरपूर विविधतेमध्ये एकता आहे, एककल्लीपणा नाही. मी सांगेल तेवढेच सत्य आहे असे नाही. आता ही वृत्ती दिवसेंदिवस दिवसेंदिवस लोप पावत आहे आणि आता हिंदुत्वाच्या नावाखाली म्हणजे कुठलेही भ्रम पसरवणे चालू आहे. असो, कालाय तस्मै नमः. हिंदू धर्म कोणीच कधीच संपवू शकत नाही आणि हा सनातन धर्म, वैदिक धर्म लाखो वर्ष जुना आहे. अनेक वादळे वारे पचवून हा धर्म दिवसेंदिवस अधिक बलवान आणि अनेक युगांपासून अधिक अधिकच बलवान होत चालला आहे. प्रत्येक युगात आपण शतकात संकट आली गेली, कोण्या दोन चार व्यक्तीवर, एखाद्या संघटनेवर हा धर्म कधीच अवलंबून राहत नाही. अक्षय धर्माच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अक्षय तृतीया या सणानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. तुम्हाला जर हे भाग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.